नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील औराद शहाजानी व तसेच लातूर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक कशी व आज सोयाबीनला हष्टभाव किती मिळाला? तर मित्रांनो, बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक चौदाशे तीन क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार अकरा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती लातूर मुरड आवक. तर मित्रांनो, बाजार समिती लातूर मुरड आवक एकशे अकरा क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक चोवीस हजार चोवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.